नमस्कार मी कविता कविताच टेस्टी फूडमध्ये पुन्हा एकदा आपले स्वागत करते श्रावण महिना सुरू झालेला आहे या महिन्यात सत्यनारायणची पूजा घरोघरी केली जाते त्यासाठी नैवेद्य म्हणून लागणारा प्रसादाचा शिरा कसा करायचा ते आज आपण पाहणार आहोत प्रसादाच्या शिरेची विधिवत असे एक विशिष्ट प्रमाण आहे त्यासाठी मुख्य साहित्य हे सव्वाच्या प्रमाणात घेतले जाते म्हणजे तुम्ही सव्वा वाटीचा सव्वा टोपाचा किंवा सव्वा किलोचा देखील शिरा बनवू शकतात या प्रमाणात शिरा केला तर हा खूपच मौलुसुषित शिरा बनतो चला तर हा प्रमाणबद्ध प्रसादाचा शिरा कसा करायचा ते पाहूया तुम्ही या चॅनल सबस्क्राइब केले नसेल तर जरूर सबस्क्राइब करा ते निशुल्क आहे यासाठी लागणार साहित्य इथे मी सव्वा वाटी रवा घेतलेला आहे हे बघा ही वाटी आहे ना या वाटीच्या प्रमाणे ना मी सगळं सव्वाच्या प्रमाणात घेतलेला आहे कारण हा प्रसादाचा शिरा आहे ना प्रसादाचा शिरा सवच्याच प्रमाणात घेत असतात तर या वाटीच्या प्रमाणेने मी सर्व साहित्य घेतलेलं आहे हा रवा आहे ना मी जाड रवा घेतलेला आहे जाड रव्याचा शिरा ना छान बनतो आणि फुलतो पण सव्वा वाटी साखर सव्वा वाटी तूप बदाम काजू मनुके तुळशीची पानं चारोळी वेलची जायफळ पूड आणि दोन केळी हे दूध पण आहे ना याच वाटीने मी अडीच वाटी दूध घेतलेला आहे मी तुम्ही पूर्ण दूध पण घेऊ शकता किंवा सव्वा वाटी पाणी आणि वाटी दूध पण घेतलं तरी चालेल गॅसवर मी कडाई गरम करायला ठेवलेली आहे बाजूच्या गॅसवर दूध पण गरम करायला ठेवलेलं आहे बघा मी कडाईमध्ये रवा घालते हा रवा आहे ना कोरडाच मी एक दोन मिनटं भाजून घेणार आहे याच्याने ना रवा चांगला फुलतो आणि शिरा मस्त बनतो एक दोन मिनटं फक्त असंच बिना तुपाचा भाजून घेणार आहे रवा बघा मी दोन मिनिटं चांगला असं सा कोरडा भाजून घेतलेला आहे आता याच्यामध्ये मी तूप घालते आता या तुपामध्ये ना आपण चांगला रवा भाजून घेऊया व्यवस्थित हे तूप आहे ना माझं घरचंच केलेलं तूप आहे याची पण रेसिपी मी आपल्या चॅनलवर आधीच अपलोड केलेली आहे बघा खूप छान घरचं साजूक तूप बनवलेलं आहे आणि उरलेल्या बेरीतनं तूप काढायची पद्धत पण मी सांगितलेली आहे बघा त्या रेसिपीमध्ये तुपामध्ये ना आता रवा चांगला गुलाबी होईपर्यंत भाजून घेऊया रवा आपण भाजतोय ना तेव्हाच तुम्ही याच्यामध्ये केळी पण भाजून घ्या चांगली आताच आपण याच्यामध्ये रव्यात भाजलं ना तर व्यवस्थित भाजलं जाईल केळ असत नाहीतर मग उशिरा टाकलं ना तर केळ पण भाजला जात नाही आणि काळं पण पडतं आणि पाणी पण सुटतं मग प्रसाद आला आपल्या तर तो तसा प्रसाद ना चांगला नाही वाटत त्याच्यामुळे मी आता बघा याच्यामध्ये ना रव्यात चांगली खरपूस भाजून घ्यायची आहे आपल्याला केळ केळ आहे ना तर रव्यामध्ये इतकं छान मॅश होतं आणि मग शेऱ्याची चव आहे ना खूप छान लागते ती याच्यामध्ये ना मी ड्रायफ्रूट्स पण आताच टाकून घेते ते पण ना रव्यामध्ये छान खरपूस भाजले जातील काजू आणि चारोळी नंतर टाकूया आपण मनुके, मनुके भाजायला ना जास्त वेळ नाही लागत हे असे आधीच टाकले ना रव्यामध्ये ड्रायफ्रुट्स तर छान असे क्रंची होतात मग मस्त लागतात प्रसादामध्ये त्यामुळे मी केळ आणि ड्रायफ्रुट्स आधीच भाजून घेते रव्याबरोबर रवा बघा आपला छान आता भाजत आलेला आहे एक सात ते आठ मिनिट झाले अजून दोन तीन मिनिट मी चांगलं भाजून घेणार आहे आणि मंद गॅसवरच तुम्ही रवा भाजा फुल गॅसवर नका भाजू तरच मस्त चांगला खमंग रवा भाजला जाईल आणि तूप बघा आता बाजूला सुटाय ना सुटायला लागला आहे आणि केळ पण किती छान मॅश झाला आहे बघा रव्यामध्ये तुपामध्ये ना नंतर टाकलं असतं ना तर मग ओला ओला शिरा लागला असता मग असं या पद्धतीने टाकला ना तर खूप छान टेस्टी लागतो मग प्रसादाचा शिरा हा रवा बघा एकदम छान आपला भाजलेला आहे याच्यामध्ये ना मी दोन केळी घातलेली आहे माझी छोटी आहे म्हणून मी दोन केळी घातलेली आहे तुमच्याकडे जर मोठा केळ असेल ना तर तुम्ही एकच केळ घालायच्या गा। याच्यामध्ये ना गरम केलेलं थोडं थोडं दूध घालूयात गाल आपण ते दूध घालून ना गाल आपल्याला रवा चांगला फुलवून द्यायचा आहे व्यवस्थित गरम केलेलं दूध घालायच्या मध्ये तरच रवा चांगला फुलेल मग थंड दूध घातलं ना तर मग चिकट बनेल आपला आणि एकदम दूध नका टाकू तुम्ही थोडं थोडं असं दूध टाका म्हणजे गाठी पण होणार नाही कढईवर ताट ठेऊन ना दोन ते तीन मिनिट आपण वाफून घेऊया दोन मिनिट झाले आहे बघा आपला शिरा आहे ना मस्त वाफवल्या गेलाय बघा रवा किती छान फुलला आहे पूर्ण रवा आहे ना मिक्स करून घेऊया याच्यात मी आता मनुके घालते मनुके पण मिक्स करून घेऊया मस्त चांगले त्याच्यात मी आता साखर घालते साखर आहे ना व्यवस्थित मिक्स करा श्रावण मैद्यामध्ये सर्वांच्याच घरी सत्यनारायणची पूजा असते त्यावेळेला आपण हाच प्रसाद बनवतो ना माझ्या या पद्धतीने प्रसाद करून बघा तुम्ही खूप छान बनतो प्रसाद आपण आता ना याच्यावर ताट झाकूया एकच मिनिट ताट झाकायचं आहे आपल्याला फक्त साखर विरगळेपर्यंत जास्त वेळ नका झाकू तुम्ही एक मिनिट झालाय बघा जसा त्याचा शेरा तयार झालेला आहे तूप बघा किती छान मस्त सुटलाय बघा बाजूने खूप मस्त शेरा तयार झालेला आहे आता मी गॅस बंद करते आणि मगच याच्यामध्ये ना वेलची जायफळची पूड टाकते गॅस चालू असताना नका टाकू म्हणजे सुगंध राहत नाही मग त्याचा शेवटी टाका अगदी आणि व्यवस्थित हलवून घेते ना आणि हा प्रसादाचा शिरा आहे ना म्हणून याच्यामध्ये तुळशीचे पानं पण टाकते खूप मस्त शिरा तयार झालेला आहे सुगंध तर एवढा छान शिऱ्याचा सगळं घरामध्ये आहे यायचा सुगंध आता मी सर्व करून घेते हा बघा मस्त मऊ लुसळ्रुषित प्रसादाचा ता शिरा तयार झालेला आहे तुम्हाला जर हा शिरा जास्त प्रमाणात करायचा असेल तर तुम्ही सव्वा किलो रवा सव्वा किलो साखर सव्वा किलो तूप अडीच लिटर दूध सात ते आठ केळी व ड्रायफ्रुट्स घालून हा प्रसादाचा शिरा बनवू शकतात तुम्हाला ही रेसिपी आवडली असेल तर तुमच्या मित्रमैत्रिणी आणि नातेवाईकांबरोबर शेअर करा व्हिडिओला लाईक करा व चॅनलला सबस्क्राईब करा रेसिपीला कमेंट्स करा तुमच्या कमेंट्स वाचायला मला फार आवडतात तुमच्या लाईक्स आणि कमेंट्समुळे माझा उत्साह वाढतो आणि नवनवीन व्हिडिओ बनवण्यासाठी प्रोत्साहन मिळते त्याचबरोबर तुम्ही मला फेसबुक इंस्टाग्राम आणि पिन एन्ट्रेसवर देखील फॉलो करू शकतात त्यांची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे तुम्ही ही रेसिपी कोणत्या गावातून पाहताय तेही सांगा तर पुन्हा भेटूया एका नवीन रेसिपीसह तोपर्यंत मस्त खा काळजी घ्या धन्यवाद